श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये चंद्रपूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ उर्वशी लाटे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, खरी भक्ती कशी असते हे दाखवून देणारा अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त असे आहेत की ज्यांना स्वामींची सेवा मनापासून करायची असते, मात्र कामामुळे किंवा इतर कारणांमुळे स्वामी सेवा करायला वेळ मिळत नाही. अशा प्रत्येक स्वामी भक्तांनी आजचा हा सुंदर अनुभव शेवटपर्यंत बघा, कारण आज या अनुभवातून खरी भक्ती कशी असते आणि स्वामींना खरी भक्ती कशी ओळखता येते हे प्रत्येकाला या अनुभवातून पाहायला मिळेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ उर्वशी लाटे आणि मी चंद्रपूरमधून आहे. खरं तर माझी जन्मोजन्मीची पुण्याई म्हणून मला स्वामी सेवा मिळाली. स्वामी सेवेत आल्यापासनं माझं आयुष्य बदलून गेलं. लहानपणापासूनच मला वडिलांचं सुख कधी मिळालं नाही. मी खूप लहान होते तेव्हाच माझे वडील मला सोडून गेले. माझ्या आईने आईचं बापाचं प्रेम देऊन मला वाढवलं. मात्र ते म्हणतात ना की बाप हा बाप असतो, त्यांची उणीव नेहमीच माझ्या आयुष्यात अपूर्ण राहायची. पण जेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात आले ती उणीव भरून निघाली. माझ्या बाबांची जागा स्वामींनी घेतली आणि मला लेकीसारखं त्यांनी सांभाळलं. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात सगळं काही सुखाचं, आनंदाचं, उत्तम सुरू होतं. खरं तर माझं लव्ह मॅरेज ते सुद्धा स्वामींच्या कृपेने. घरच्यांचा प्रचंड विरोध, मात्र त्यावेळी मी 108 स्वामी सारामृत पारायणं केली आणि त्या पारायण काळातच घरच्यांचा होकार मिळाला.
अत्यंत आनंदाने, हौशीने, धूमधडाक्यात आमचा विवाह पार पाडला. लग्नानंतर सगळं सुखाचं, आनंदाचं सुरू होतं. मात्र आता जबाबदारी वाढली. मी कामावर जायचे, कामावरून घरी आल्यानंतर घरचं आवरायचे. त्यामुळे मला स्वामी सेवा करायला वेळ मिळत नसायचा. मग जेव्हा मी स्वयंपाक करायचे तेव्हा मोबाईलवरती मी तारक मंत्र लावायचे. जेव्हा जेव्हा मी घरातली कामं आवरायचे तेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायचे. बस इतकीच काय ती माझी सेवा. खरं तर लग्नाआधी मी प्रत्येक गुरुवारी माझ्या घरात असणाऱ्या स्वामींच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक घालायचे, खूप खूप सेवा करायचे. पण लग्नानंतर मला गुरुवारच्या दिवशीसुद्धा स्वामी सेवा करायला वेळ मिळत नव्हता. बऱ्याच वेळा वाटायचं स्वामी रागावले असतील, स्वामी आता आपल्यावरती प्रेम करत नसतील. कधी कधी विचार करायचे स्वामी आता मला विसरलेसुद्धा असतील, कारण मी सेवाच करत नाही, आता स्वामींची कृपाच माझ्यावर नसेल, असे सतत माझ्या मनात प्रश्न असायचे. पण मला घर, माझं ऑफिस आणि बाकीच्या गोष्टी हँडल करणंच खूप कठीण होतं. त्यात खरं सांगायचं तर मला अजिबात वेळ मिळत नसायचा. मी स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी माझ्याकडनं सेवा घडवून घ्या, काहीही करा पण मला तुमची सेवा करू द्या. अगदी स्वामींकडे हट्टच धरला आणि त्याच वेळात नेमका कोरोनाचा कालावधी सुरू झाला. आता सगळ्यांनाच माहिती आहे की कोरोना आला, त्यामुळे सगळं जगच थांबलं, ऑफिस बंद, सगळं काही बंद. मी घरातच असायचे. आता विचार केला की घरातच आहोत, स्वामी सेवा करावी, पारायण करावी. आणि मग मी पारायणाला सुरुवात केली. गुरुचरित्र पारायणातील माझा पहिला दिवस. खरं तर मला असंख्य सेवा करायच्या होत्या, पण पहिली सुरुवात मी गुरुचरित्र पारायणाने केली. पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी पारायणाला बसले असताना मला जोरात चक्कर आली. डोकं गरगरू लागलं, सतत मळमळ होऊ लागली. इतका त्रास की पारायणात बसवेना. शेवटी मी पारायणातून उठले, बेडवर पडले. माझे पती माझ्या जवळ आले. मी त्यांना म्हटलं, मला अजिबात चांगलं वाटत नाही, माझं डोकं पूर्ण दुखत आहे, मला सतत चक्कर येत आहे. मग माझे पती आमच्याच शेजारी असणाऱ्या क्लिनिकमध्ये मला घेऊन गेले आणि मग तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी काही टेस्ट केल्या, तेव्हा कळालं की मी गरोदर आहे. आता घरच्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी होती. गुरुचरित्र पारायणातील पहिल्याच दिवशी ही शुभवार्ता मला मिळाली होती. घरातले खुश होते, मी सुद्धा खुश होते. पण खरं तर मला इतक्या लवकर बाळ नको होते.
अजून एक वर्ष तरी मला हा चान्स नको होता, पण स्वामींनी कौल दिला म्हटल्यावरती मी स्वतःला समजावले. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी पुन्हा हॉस्पिटलला बोलावले. पुन्हा काही टेस्ट करायच्या होत्या, त्यामुळे माझं गुरुचरित्र पारायण पुन्हा अटकून राहिलं. बरेच दिवस हॉस्पिटल, सलाईन, मेडिसिन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गेले. खूप ठरवलेलं की आता कोरोनामध्ये ऑफिस बंद आहे तर सेवा करावी, मात्र आता हे नवीन समोर आल्याने सेवा पूर्णपणे बंद होती. पुन्हा स्वामींना म्हटलं की स्वामी, मी तर खूप खुश होते, तुमची सेवा करेल म्हणून मी आनंदित होते, पण आता पुन्हा असं काही झालंय की मला सेवाच करता येत नाही. स्वामींना म्हटलं की स्वामी, पुढच्या महिन्यापासून मी 11 गुरुवार व्रत करेल आणि त्याच्याबरोबर मी स्वामी सारामृत पारायण करेल, ही तरी सेवा माझ्याकडून घडवून घ्या. मात्र पुढचा महिना येण्याच्या आतच डॉक्टरांनी मला स्ट्रिक्टली सांगितले की कंटिन्यू 9 महिने बेड रेस्ट असावी, कारण माझ्या गर्भामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता. गर्भपिशवी थोडी तरी खाली आली तर त्याचा परिणाम बच्चूवर होईल असे डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले. ताई म्हणतात घरच्यांना हे कळाले, त्यामुळे त्यांनी मला अक्षरशः 9 महिने बेडवरतीच ठेवले. माझ्या सासूने माझी आईसारखी काळजी घेतली तर माझ्या सासऱ्यांनी माझी वडिलांसारखी काळजी घेतली. मला कुणीही बेडच्या खाली उतरूही दिलं नाही. बघता बघता 9 महिने पूर्ण झाले. खूप ठरवलेलं या काही महिन्यांमध्ये तरी सेवा करावी, पण काहीच नाही. मी 9 महिने बेडवर बसूनच माळ जप करायचे, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचे आणि त्याच्याबरोबर बेडवर बसूनच मी तारक मंत्राचे पठण करायचे. बस इतकीच काय ती माझी सेवा. 9वा महिना पूर्ण झाला. मला कळा येऊ लागल्या. इमर्जन्सी मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तेव्हा डॉक्टरांनी माझ्या घरच्यांना बाहेर येऊन सांगितलं, बाळ किंवा आई दोघांपैकी एकच कोणीतरी वाचणार. घरातले सगळेच एकमेकांकडे बघू लागले. खरं तर तेव्हाचा निर्णय पूर्णपणे माझ्या पतीवर होता. माझे पती डॉक्टरांच्या पाया पडले. डॉक्टर, दोघांनाही वाचवा, माझ्या आयुष्यात दोघेही महत्त्वाचे आहेत. पण डॉक्टर म्हणाले, आम्ही काहीच करू शकत नाही, कुणीतरी एकच वाचणार. मग माझे पती डॉक्टरांना म्हणाले, माझ्या बायकोला वाचवा. आणि तसेच माझे पती हॉस्पिटलच्या बाजूलाच असणाऱ्या स्वामींच्या मठात गेले.
स्वामींच्या समोर नतमस्तक झाले आणि स्वामींना विनवणी केली. इकडे माझ्या सासूबाई, माझी आई सगळे स्वामींचा जप करत होते. डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये आले. माझी डिलेवरी झाली आणि डॉक्टरांनी बाहेर येऊन सगळ्यांना सांगितले, दैवी शक्ती, दैवी चमत्कार घडलाय, बाळ आणि आई दोघेही सुखरूप आहेत. खरं तर अशा कंडिशनमध्ये मोस्ट ऑफ दोघेही वाचू शकत नाही आणि वाचलं तर एकाचाच जीव वाचू शकतो. मात्र हा चमत्कार घडला आणि दोघांचेही जीव वाचले. खरं तर जसे डॉक्टरांनी हे सांगितले, माझ्या दिरांनी माझ्या पतीला फोन केले. ते मठातून अगदी स्वामींचा अंगारा घेऊन हॉस्पिटलमध्ये धावत आले. सगळ्यात पहिले त्यांनी तो अंगारा माझ्या कपाळाला आणि आमच्या बाळाला लावला आणि अक्षरशः माझ्या पायाजवळ बसून ते फक्त रडत होते. खरं तर त्याच्या 2-3 दिवसानंतर मला हे कळालं की डॉक्टरांनी असं असं सांगितलं होतं, पण मला हे कळून चुकलं ही आपल्यावर असणारी स्वामी कृपा आहे. कारण 9 महिने स्वामींचं केलेलं नामस्मरण, स्वामींचा ऐकलेला तारक मंत्र आणि स्वामींची ती साथ माझ्या पाठीशी राहिली. जेव्हा डॉक्टरांनी बाहेर असं सांगितलं होतं, माझ्या आई म्हणाली की डॉक्टरांना एकच सांगितलं की डॉक्टर, जे होईल ते होईल, फक्त जेव्हा तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये जाल तेव्हा माझ्या लेकीच्या बाजूला स्वामींचा तारक मंत्र लावा. ताई म्हणतात, माझी डिलिव्हरी होईपर्यंत, माझं सीझर झालं पण माझं ते पूर्ण ऑपरेशन होईपर्यंत डॉक्टरांनी माझ्या बाजूला मोबाईलवरती तारक मंत्र लावला होता आणि तो तारक मंत्र ऐकत असतानाच माझी डिलिव्हरी झाली, माझं बाळ जन्माला आलं आणि अत्यंत सुखरूप आलं. त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना हा प्रसंग कळायचा सगळे लोक मला विचारायला यायचे, नक्की कशी सेवा करतेस, नक्की काय करतेस. मी त्यांना एकच म्हणायचे, मी सेवा करत नाही, मला वेळच मिळत नाही, पण मी स्वामींचं नामस्मरण कधी सोडतच नाही. सकाळ दुपार संध्याकाळ माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे एकच वाक्य असतं. मी जेवताना, मी जेवण बनवताना, मी भांडी घासताना आणि मी रात्री झोपताना सुद्धा फक्त स्वामींचं नामस्मरण करते. आणि आज याच नामस्मरणाने, याच शक्तीने, याच नामस्मरणाच्या ताकदीने माझं आयुष्य बदललं. जिथे इतकी मोठी वाईट वेळ आली होती, प्रसंग खूप मोठा होता, पण स्वामींनी सर्व काही निभावून नेलं. ताई म्हणतात त्यानंतरसुद्धा छोटे मोठे असंख्य अनुभव येत गेले. जेव्हा जेव्हा माझ्यावर वाईट वेळ येते, खरं सांगते तुम्हाला, कुठून कसा माहिती नाही पण चमत्कार होतो आणि त्या वेळेतून मी बाहेर येते.
ही शक्ती फक्त माझ्या स्वामींमध्ये आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. अक्षरशः हा अनुभव तुम्हाला सांगत असताना माझ्याही अंगावर आज रोमांच येत होते. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.